चला तर मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आहे ना रोजच्या भाजी पोळीपेक्षा आपण वेगळं काहीतरी ट्राय करणार आहोत. तर बघा, बटाटे उकडून घेतलेत, बटाट्याचे असे साल काढून घ्यायचे आहेत. तर बघा, सर्व बटाट्याचे साल काढून घेतलेत. त्याच्यानंतर छोटी किसणी घ्यायची आहे आणि बटाटे असे किसून घ्यायचे आहेत किसणीने. तर आज आपण इथे एकदम घरच्या स्टाईलने घरगुती बर्गर बनवत आहोत. तर बघा, सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर बघा, लाल तिखट टाकलेला आहे एक चमचा, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला टाकला आहे थोडासा आणि आता थोडा एव्हरेस्ट मसाला टाकून घेऊया. तर बघा, इकडे जे मसाले घरामध्ये अवेलेबल आहेत त्याच तेवढेच मसाले मी टाकलेले आहेत. तुमच्याकडे जर धना पावडर, जिरा पावडर घरामध्ये असेल तर तुम्ही ते टाकले तरीही चालेल किंवा चाट मसाला. तर बघा, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज टिक्की पण आपण घरीच बनवत आहोत. बाजारामध्ये पण भेटतात टिक्की बर्गरच्या, पण आज आपण घरी ट्राय करून बघणार आहोत टिक्की. आणि खरंच खूप म्हणजे खूपच छान झाली होती टी टिक्की ही टेस्टला. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मंडळी. तर बघा, सर्व असं व्यवस्थित सर्व बटाट्यामध्ये मसाला मिक्स झाला पाहिजे ना, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. बघा, असं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं जर चिकट वाटत असेल तर त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे किंवा मग टिक्की बनवताना हाताला तेल लावून घ्यायचे. तर बघा, आता मी टिक्की बनवून घेत आहे. मी पण हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि बघा, असं टिक्की मी आता इथे बनवून घेत आहे. गोल राऊंडमध्ये मस्त टिक्की बनवून घ्यायची आहे. तर बघा, छान अशी मस्त टिक्की बनवून घेत आहोत आपण. एकदा अशी टिक्की नक्की ट्राय करा मंडळी, खूपच छान लागते बरं का टेस्टला. तर बघा, टिक्की आपली झालेली आहे. आता आपण दुसरी पण टिक्की बनवून घेऊया. तर बघा, आता इकडे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहे. ब्रेड क्रम्स पण मी काय फक्त ब्रेड जे आहेत ते मिक्सरला मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, जास्त काही केलेलं नाही आहे. तनूचं खूप दिवसापासून चाललं होती की बर्गर खायचे बर्गर खायचे आणि आमच्या इकडे नाही भेटत बरं का बर्गर, आणि जे बर्गरचे बन आहेत ते पण नाही भेटत. तर मी ते ब्लिंकिटवरून ऑर्डर केले होते. आणि बघा, सर्व टिक्कीला आपण असे ते ब्रेड क्रम्स व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत.
तर बघा अशी सर्व टिक्कीला कोट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण टिक्की शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हवं असेल तर डीप फ्राय केली तरीही चालेल. डीप फ्राय केली तर छानच होते टिक्की आणि जास्तच क्रिस्पी पण होते. तर बघा इथे पण मी आता शॅलो फ्राय करून घेतली टिक्की क्रिस्पी होईपर्यंत. त्याच्यानंतर जो बन आहे तो पण इथे थोडासा मी गरम करून घेणार आहे पॅनमध्ये. तर बघा अशा प्रकारे बन मी गरम करून घेतला आहे पॅनमध्ये थोडासा. त्याच्यानंतर आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर इकडे कांदा घेतलेला आहे. कांदा असा गोल राऊंडमध्ये कट करायचा आहे पातळ. घरामध्ये जर आपल्या काकडी कोबी अवेलेबल असेल तर ते टाकलं तरीही चालेल. तर इकडे मी फक्त कांदा टोमॅटोच टाकणार आहे. तुमच्याकडे जर काकडी असेल तर काकडी पण टाकायची आहे. तर बघा टोमॅटो पण मी असा गोल राऊंडमध्ये कट करून घेणार आहे. एकदम घरगुती रेसिपी असतात मंडळी आपल्या चॅनलवरती. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकते ते आपल्यापर्यंत पोहोचतील. तर बघा बनचा पाव ठेवलेला आहे खालची साईडचा आणि त्याच्यावरती आता मी टोमॅटो सॉस लावून घेत आहे. जर आपल्याकडे मेयोनीज असेल तर मेयोनीज आणि टोमॅटो सॉस दोन्ही मिक्स करून लावायचं आहे. इकडे मेयोनीज माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे मी फक्त टोमॅटो सॉस लावलेला आहे. तर बघा असा टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता त्यावरती आपण टिक्कीला ठेवून घेऊया. बघा टिक्की आपली मस्त कलर पण छान आलाय आणि खायला तर खूपच टेस्टी झाली होती. एकदा नक्की ट्राय करा मंडळी अशी टिक्की. त्याच्यानंतर त्यावरती कांद्याचे स्लाइस ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा कांद्याचे स्लाइस ठेवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता त्यावरती टोमॅटोचे स्लाइस ठेवून घ्यायचे आहेत. मुलांना तर बघा बाहेरच्या वस्तू खूपच आवडतात, पण आपण असं घरगुती कधी बनवून दिलं तर त्यांना पण आनंद होतो आणि खातात पण व्यवस्थित ते पोट भरून. तर बघा असं टोमॅटो ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तिचं खूपच दिवसाचं चाललं होतं तनूचं की मम्मा बर्गर बनव, बर्गर खायचा आहे मला. तर चला म्हटलं आज एकदा ट्राय करून बघूया. तर बघा चीज घेतलं आहे, चीज पण किसणीने असं मी ग्रेट करून टाकत आहे. चीजचे जर स्लाइस असेल तर स्लाइस ठेवून घ्यायचं आहे आणि चीज ग्रेट करून घेत आहे सर्व.
आणि चीज ग्रेट झालं की आपण हे पण व बर्गर थोडासा आपण पॅनवरती पुन्हा शेकून घेणार आहोत, जेणेकरून जे आपलं चीज आहे ते थोडंसं मेल्ट होईल. आणि बघा तुम्ही असा बर्गर पॅनवरती थोडासा शेकून घेतलेला आहे, तसा खाल्ला तरीही चालतोच बरं का. आणि बघा रेडी आहे आपला घरच्या घरी एकदम घरगुती स्टाईलचा बर्गर. रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड करत असते आणि घरगुती रेसिपी असतात मंडळी. तर बर्गर हा असा एकदा नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडेल आणि मला कमेंट करून सांगा की कसा बनला आहे.